12. मानसिक कणखरता आणि तुमच्या आतील समीक्षक, टीकाकार. तुमच्या आतील टीकाकार हा तुमचा एक चतुर विरोधक असतो. तुमचं लक्ष वेधून घेण्यासाठी त्याला फारसे प्रयास करावे लागत नाहीत. तुमचा आत्मविश्वास डळमळीत करून नकारात्मक वृत्ती तुमच्या मनात घुसवणं त्याला सहज जमतं. तुमच्या आतमध्ये तो सतत शंका कुशंकाची भुनभुन करत असतो. नकारात्मकता जागृत व्हायला तेवढं पुरेसं असतं. या सततच्या भुनभुनीमुळे काळजी आणि भीती निर्माण होते. त्यामुळे तुम्ही एका जागी खिळून राहता. तुमच्या हातून कोणतीही भरीव कृती होत नाही. आपल्या प्रत्येकामध्ये हा समीक्षक असतोच. आपण काय कृती करतोय, काय निर्णय घेतोय, काय काम करतोय हे तो बघत असतो. या सगळ्यांवर टीका करण्याची संधी कधी मिळते याची वाट बघत असतो. आपण या आवाजाला शांत करायला शिकला पाहिजे, नाहीतर त्याच्या सततच्या हल्ल्यामुळे तो आपल्याला पुरता जेरीस आणतो. दररोज तो नकारात्मक सुसंवाद घडवत असतो. त्यामुळे आपल्याला प्रचंड मानसिक आणि भावनिक त्रास सहन करावा लागतो. हा नकारात्मक सुसंवाद ओळखायचा कसा ते आपण पाहू. एकदा का त्याची लक्षण तुमच्या लक्षात आली की तो थांबवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करता येतात. यासाठीचे अनेक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, भरपूर टिप्स देणार आहे. तुमच्या आतील टीकाकार अस्वस्थ आहे हे दर्शवणाऱ्या सर्वसामान्य खुणा. पहिली सर्वसामान्य खूण म्हणजे तुमच्या आतील समीक्षक सदैव अस्वस्थ असतो. हा आतला समीक्षक एखाद्या लहान मुलासारखा असतो. लगेच कंटाळतो, बोर होतो. तो कंटाळला की विध्वंसक होतो. त्याचे विचित्र चाळे सहजासहजी दिसत नाहीत. मनातल्या मनात त्याची ही कृती गुपचूपपणे चाललेली असते. असं असलं तरी त्याच्या युक्त्या मोडून काढण्याचे काही उपाय नक्कीच आहेत.
पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या आतील टीकाकार आपत्तिजनक विचार करण्यात प्रवीण असतो. तो सतत उपस्थित करतो. तो सतत प्रश्न उपस्थित करतो. तो आतल्या आत सतत कुजबुजत असतो. तुला यश मिळणार नाही, तुझी नोकरी जाईल, ते लोक तुझा द्वेष करतात, असं काहीही बडबडत राहतो. सुरुवातीला त्याचं सगळं म्हणणं आपल्याला खरं वाटतं, पटतं. सगळ्या अडचणी सांगून तो आपल्याला वाचवतोय असं वाटतं. म्हणून आपला त्याच्यावर विश्वास बसायला लागतो. दुसरं म्हणजे तो आपल्या मनात अपराधी भावनेची पेरणी करतो. भूतकाळामध्ये आपण घेतलेल्या निर्णयांमुळे जे अपयश मिळालं असतं त्याची आठवण करून देतो. तिसरं म्हणजे हा आतील समीक्षक आपल्याला अतिसामान्य समजत असतो आणि आपण कोणतीच अपेक्षा पूर्ण करू शकणार नाही असं म्हणत असतो. नमुन्यादाखल काही वाक्य बघा. तू कधीच यशस्वी होणार नाहीस. सगळे लोक तुला मूर्ख समजतील. तुला सगळीकडेच अपयश येईल. तू नेहमीच चुकीचा बोलतोस. तुझे विचार काय आहेत याविषयी कुणालाही देणं घेणं नसतं. चौथं म्हणजे हा समीक्षक यश आणि अपयश यामध्ये एक ठसठशीत रेषा आखतो. म्हणजे अमुक एक झालं तरच यश मिळालं, नाहीतर आपण अपयशीच ठरतो. हा टीकाकार यशाचा निकष अतिउच्च ठरवतो. उदाहरणार्थ, आपल्याला परीक्षेमध्ये बी ग्रेड मिळाली आहे. हा टीकाकार लगेच म्हणतो की तू नापास झाला आहेस. समजा आपण एखादा पदार्थ बनवला, पण तो अगदी तंतोतंत अचूक जमला नाही. लगेच तो टीकाकार म्हणतो की तू नापास झालास. समजा ऑफिसमध्ये आपण एखादं प्रेझेंटेशन दिलं, पण प्रत्येकाकडून त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला नाही. हा टीकाकार लगेचच म्हणणार, तू नापास.
पाचवं म्हणजे हा टीकाकार प्रत्येक कामाच्या बाबतीत एक भविष्य वर्तवत असतो आणि ते भविष्य अर्थातच नकारात्मक असतं. उदाहरणार्थ, आपल्याला आवडत असलेल्या एखाद्या मुलीला आपल्याबरोबर फिरायला येण्याविषयी विचारायचं आहे. हा लगेच म्हणणार की ती नकारच देईल. पुढे जाऊन तो असंही म्हणेल की तू तिला मुळीच आवडत नसशील. एखादा मार्केटिंग प्लॅन तुम्ही तुमच्या ग्राहकाला दाखवणार आहात. हा टीकाकार लगेच म्हणणार, तो क्लायंट तुमचा हा प्लॅन अमान्य करणार. तुम्ही एखादा जोडधंदा सुरू करणार आहात. हा टीकाकार म्हणणार, तुला त्यात अपयश येईल आणि सगळे लोक तुला हसतील. तुमच्या आतला हा समीक्षक तुमची सगळ्यात अप्रिय आणि अनादर करणारी ओळख असतो. म्हणूनच हा टीकाकाराला गप्प बसवण्याची वेळ आली आहे. हा नकारात्मक स्वसंवाद बंद करा. या टीकाकाराला गप्प बसण्याकरिता त्वरित येण्यासारखे 5 उपाय. नकारात्मक आंतरिक संवादामुळे आपला आत्मविश्वास डळमळीत होतो. आपल्या स्वतःचीच किंमत कमी होते. मानसिक कणखरपणाही धक्का पोचतो. म्हणूनच हा नकारात्मक स्वसंवाद बंद करण्याचे किंवा कमी करण्याचे काही साधे उपाय सांगतो. ते सहज, सोपे आणि कमी कष्टाचे आहेत. अगदी आजपासूनच ते उपयोगात आणा. 1. मनात नकारात्मक विचार आल्याबरोबरच त्याचे विश्लेषण करा. संशोधनाअंती असं सिद्ध झालंय की आपल्या मनात दररोज 12,000 ते 50,000 इतके विचार येत असतात. यातील जवळजवळ 80% विचार नकारात्मक असतात. आपल्या प्रत्येकालाच अनुभव असतो की दररोज आपल्या मनामध्ये खूप नकारात्मक विचार येतात. ते मनात अगदी ठाण मांडून बसतात. आपलं मन त्या नकारात्मकतेतच गुरफटून जातं. आपल्या आतला टीकाकार बोलू लागला की आपल्याकडे दुर्लक्ष करू नका.
तर तो काय आरोप करतोय याची चिकित्सा करा. तो काय म्हणतोय ते अजिबात मान्य करू नका. त्यांच्या शब्दामुळे तुमच्या भावना दुखावल्या जातात, तुमच्या कणखरपणाला धक्का पोचतो, ते ओळखा. 2. पुरावा मागा. तुम्हाला अपयश येईल, काहीतरी मोठं संकट येईल असं ज्यावेळी हा आतला टीकाकार भविष्य वर्तवेल त्यावेळी लगेच पुरावा मागा. एखादं काम करण्याची आपली कुवतच नाही असं जेव्हा तो सांगेल तेव्हा त्याला लगेच पुरावा मागा. तो सांगेल भूतकाळामध्ये असं काही घडलं होतं तेव्हा आपल्याला अपयश आलं होतं. अशा वेळी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की त्या वेळेपेक्षा आता आपल्यामध्ये सुधारणा झालेली आहे. भूतकाळात आपल्याला अपयश मिळालं होतं म्हणून भविष्यातही आपण अपयशी ठरू असं नव्हे. म्हणूनच असल्या पुराव्यांवर विश्वास ठेवू नये. 3. आपल्या आतील समीक्षक जेव्हा आपल्याला अतिसामान्य दर्जाचा समजतो त्यावेळी त्याला तर्कशुद्ध प्रतिसाद द्या. आपण या अगोदरसुद्धा बघितलं आहे की हा टीकाकार सतत काहीतरी हास्यास्पद विधानं करत असतो. तू अपयशी ठरशील, तुला कोणीच किंमत देत नाही वगैरे. असल्या विधानांमध्ये दडलेल्या आरोपात फारसं तथ्य नसतं. ही विधानं खोडून काढण्याची असतील तर त्याला तार्किकदृष्ट्या योग्य उत्तर द्या. उदाहरणार्थ, आपल्याला चार लोकांच्यात व्यवस्थित बोलता आलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय, पण आपला टीकाकार म्हणतोय की तू चांगलं बोलू शकणार नाहीस, भाषण देऊ शकणार नाहीस. हा दावा हास्यास्पद आहे. याला तुम्ही असं उत्तर द्या, त्यासाठी मी पुरेसा सराव करीन आणि माझ्यामध्ये सुधारणा घडवून आणेल. टीकाकाराला हे तुमचं म्हणणं खोडून काढता येणार नाही. यामुळे आपोआपच तो टीकाकार गप्प बसेल. 4. नकारात्मक लोकांसोबत वेळ घालवणं थांबवा.
आपल्या परिचयात एखादी व्यक्ती तरी नकारात्मक विचारसरणीची असतेच. ते निराशावादी असतात, निंदक असतात, सतत निराशेत राहण्याची त्यांना सवय असते. ते सतत तक्रारी करत असतात, निंदा करत असतात. जणू काही त्यांच्याभोवती एक नकारात्मक वलय निर्माण झालेलं असतं आणि त्यांच्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकालाच त्याची बाधा होते. त्यांच्या सहवासात भावनिक थकवा जाणवतो. त्यांच्या सहवासात अधिक वेळ घालवल्यास आपली नकारात्मक मानसिकता सुद्धा कमी होते की काय असं वाटू लागतं. तुमच्या वेळेचा अपव्यय होऊ देऊ नका. नकारात्मक लोकांच्या सहवासात वेळ दवडू नका. अशा लोकांच्या सहवासात राहा ज्यांचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. अशा व्यक्ती आत्मविश्वासपूर्ण, आशावादी आणि उत्पादक असतात. अशा लोकांच्या सहवासात आपल्याला मानसिक आणि भावनिक बळ मिळतं. 5. एखाद्या काल्पनिक मित्राला सल्ला द्या. आपल्या आप्तजनांवर आपलं खूप प्रेम असतं. त्यांच्या बाबतीत आपण अधिक दयाळूपणा दाखवतो. उदाहरणार्थ, आपण एखादी फालतू चूक केली तर स्वतःला म्हणतो, छे, मी किती मूर्ख आहे. पण आपल्या मित्रांनी किंवा जिवलगांनी अशी चूक केली तर आपण त्यांना मूर्ख म्हणत नाही, उलट त्यांना आधार देतो, काही प्रोत्साहनपर शब्द उच्चारतो. अरे ठीक आहे, साधीशी तर चूक आहे, होईल सगळं नीट, असं म्हणून त्यांना धीर देतो. त्याला बरं वाटावं म्हणून आपला अनुभव सांगतो. अरे परवा ना माझ्या हातून याहीपेक्षा मोठी चूक झाली होती, आणि त्याला निराशेतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. पुढच्या वेळी तुमच्या आतला समीक्षक जेव्हा तुमच्यावर टीका करायला लागेल, आरोप करायला लागेल, तेव्हा एक काम करा. आपण आपल्या जीवलगाला सल्ला देतोय अशी कल्पना करा. त्या पद्धतीने स्वतःला धीर द्या. स्वतःशी अगदी दयाळूपणे वागा. असं वागल्यामुळे आपण स्वतःला लगेच क्षमा करतो. ठीक आहे, जे झालं ते झालं, पण आता त्यावर काय काय आहे ते शोधूया, असा विचार करून पुढची वाटचाल सुरू करतो. पण हा आतला टीकाकार काही काही वेळा आपल्याला उपयुक्तसुद्धा ठरवतो.
तो आपल्याला चुका दाखवून देतो. पुढच्या वेळी अशा चुका टाळण्याची आपल्याला संधी मिळते. त्या होऊ नयेत म्हणून काय सुधारणा करायला हवी ते कळतं. आपला आतला टीकाकार स्वतःला कधीही थांबवत नाही. तो सतत काही ना काहीतरी बोलत राहतो. आपल्याला प्रत्येक बाबतीत त्याला चुका दिसतात, त्या तो सांगत राहतो. त्याच्या या बडबडीमुळे आपल्याला मानसिक कणखरतेला ठेच पोचते. नकारात्मक टीकेची सुरुवातीची काही लक्षणे आणि खुणा ओळखायला आल्या पाहिजेत. त्या खुणा ओळखता आल्या की त्या टीकाकाराला गप्प बसवणं सोपं आहे. स्वाध्याय 11. गेल्या आठवड्यात आपला जो नकारात्मक स्वसंवाद झाला असेल त्याची 10 उदाहरणं लिहून काढा. ती लहान असतील, मोठी असतील, किंचित राग येणारी असतील किंवा भयंकर अपमानास्पद असतील. जे काही असेल ते प्रामाणिकपणे लिहून काढा. नमुन्यादाखल मी तुम्हाला काही उदाहरणे सांगतो. तुमच्या टीकाकाराने खाली नमूद केलेली आहेत अशी विधानं केली होती का? तुझं वजन कधीही कमी होणार नाही. कोणालाही तू आवडत नाहीस. या ड्रेसमध्ये तू खूप विचित्र दिसतोस. या मित्राने तुझ्या मॅसेजकडे पूर्ण दुर्लक्ष केलंय. तुझ्यावर रागवलाय. तुझ्यात त्यांच्या इतकी क्षमता नाही. तुझा बॉस तुला नोकरीवरून काढून टाकणार आहे. तुझे सहकारी तुझा आदर करत नाहीत. तू अत्यंत मूर्ख आहेस. या आठवड्यात घडलेली अशी 10 उदाहरणं लिहून काढा. त्या प्रत्येकासमोर तर्कशुद्ध उत्तर लिहून काढा. उदाहरणार्थ, स्वसंवाद आहे, तुझं वजन कधीच कमी होणार नाही. त्यासमोर असे लिहा, मी जंक फूड कमी करेन, दररोज अर्धा तास चालायला जाईल, माझं वजन हळूहळू पण निश्चितपणे कमी होईल. यामुळे तुमच्या आतला टीकाकार करत असलेले आरोप खोटे आहेत हे सिद्ध होईल. हा टीकाकार करत असलेले आरोप किंवा दावे खरे आहेत की खोटे हे पडताळून पाहण्यास मदत होईल. तशी सवय आपल्याला आपल्या मनाला लागेल. यासाठी 20 मिनिटांचा वेळ पुरेसा आहे.